मागील काही दिवसापासून आपण पाहताय की देगलूर शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये सुद्धा याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. सकाळपासून आपण बघितलं, काँग्रेस पक्षाने या ठिकाणी डोर टू डोर प्रचार यंत्रणेला सुरुवात केलेली आहे. काय भावना जनतेच्या आहेत, काय जाणून घेतलेल्या आहेत, या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संगम बेलके, जे मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आपल्या प्रभागामध्ये फिरलेले आहे, तर काय सांगता, काय समस्या तुम्हाला जाणवली सध्या?
प्रभाग क्रमांक 7 मध्ये माननीय श्री मोगलाजी यांना शिरशेटवार यांच्यासोबत तसेच पक्षातील काही मान्यवर आणि कालच शिवसेना पक्षातील काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले होते युती असल्यामुळे, त्या कारणाने आम्ही सर्वजण प्रभाग क्रमांक 7 मध्ये फिरत होतो. फिरत असताना प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीचा सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की प्रतिसाद हा काँग्रेस पक्षासाठी एकदम छान प्रकारचा आहे. कारण का तर आपल्याकडून नगराध्यक्ष पदासाठी माननीय श्रीमती मनोरमाजी निलमवार या आहेत, ज्या की माजी नगराध्यक्ष आपले निलमवार साहेब यांच्या पत्नी आहेत आणि तसेच नगरसेवक पदासाठी सौ गंगाबाई व्यंकटराव बैलके व स्वाती नागेश गोरलावार या नगरसेवक पदासाठी 2 उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवारासाठी आम्ही मत मागण्यासाठी जेव्हा डोर टू डोर प्रचार करण्यासाठी गेलो, तुम्हाला सर्वात प्रथम सांगू इच्छितो की चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळाला जनतेकडून. पण जेव्हा आम्ही फुलेनगर भागामध्ये आलो त्या ठिकाणी आम्हाला असं दिसलं की काही लोकांनी आम्हाला प्रश्न केले की या आमच्या प्रभागाचा, आमच्या वस्तीचा ज्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही आणि म्हणूनच त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेतलो आणि प्रत्यक्षरित्या आम्ही पाहिलो की तिथं काय चालू आहे आणि काय नाही. गेले 15 वर्ष या ठिकाणी ज्यांनी राज्य केलेलं आहे किंवा जे कोणी लोक या ठिकाणी पदावर होते त्या सर्व लोकांनी आणि जे काही कार्यकर्ते होते त्यांनी या प्रभागाचा फक्त आणि फक्त या मतदारांचा वापर केलेला आहे असं दिसून आलेलं आहे आम्हाला.
नेमकी काय समस्या तुम्हाला त्या ठिकाणी जे महत्वाची आहे नागरिकांच्या दृष्टिकोनातून, कोणती समस्या तुम्हाला दिसली?
मला सर्वात महत्त्वाची समस्या म्हणलं तर आता सध्या तात्काळमध्ये पाण्याची व्यवस्था करणे हे अत्यंत गरजेचं आहे असं आमच्या निदर्शनास आलं. कारण का म्हणजे आम्ही जेव्हा डोर टू डोर प्रचार करायला गेलो आबादीतील, फुलेनगर आबादीतील बऱ्याचशा महिला आणि बरेचसे पुरुष वर्ग जे आहेत ते येऊन आमच्यासमोर त्यांच्या व्यथा सांगितल्या की गेल्या 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी वस्ती असून देखील आणि नगरसेवक असून देखील त्यांची जी अडचण आहे पाण्याची, सर्वात मोठी अडचण पाण्याचीच आहे, ती आतापर्यंत कोणीही भागवलेली नाही. आणि
आपण ही जी समस्या आहे ही समस्या सोडवण्यासाठी आपण काही भूमिका घेणार आहात का, किंवा आपल्या अजेंड्यामध्ये या समस्येसंदर्भात काही ठोस भूमिका असेल, काय सांगाल?
नक्कीच, आजपर्यंत जे घडलेलं आहे ते आम्ही बिलकुल घडू देणार नाही. या प्रभागातील जे कोणी आमचे जे पुढारी आहेत, जे थांबलेले आहेत, ज्यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत, निश्चितच ते निवडून आले काय किंवा न आले काय, पण आम्ही स्वतः सांगतोय पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, एक आमच्या जनतेचं आणि या समाजाचं आमचं देणं आहे, या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम करू आणि निश्चितच आमचं काम बघून सर्वजण या प्रभागातील सर्व लोक खुश होतील असं मी तुम्हाला शब्द देतो.
पाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माजी नगराध्यक्ष यांनी सुद्धा काही शब्द दिल्याचं कळतं, काही सांगितले का या संदर्भात, किंवा आपल्याकडून सुद्धा त्या संदर्भात काही म्हणजे जनतेला विश्वास देण्यात आलेला आहे का?
नक्कीच, जे आम्हाला पाण्याचा प्रश्न जनतेने आम्हाला विचारलेला आहे की पाण्याबद्दल काय करणार, तर त्याची आम्ही लवकरात लवकर, जेणेकरून हे जे आपलं वोटिंग आहे त्याच्या अगोदरच त्यांचे जे अडीअडचणी आहेत पाण्याच्या, त्याच्यावरही व्यवस्थित मार्ग आम्ही काढणार आहोत.
एकूणच आपण जनतेला काय आव्हान करणार आहात या प्रसंगी?
आव्हान एवढंच करू की आजपर्यंत तुम्ही ज्या काही राजकारणी पार्ट्या या ठिकाणी आल्या असतील, ज्यांना कोणाला तुम्ही आजपर्यंत निवडून दिला असाल, पण एक वेळा आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी काँग्रेस या पक्षाला मतदान करावं आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं या ठिकाणी ते प्रभाग क्रमांक 7 मधील दोन्हीही नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना निवडून देण्यात यावं. आणि आम्ही निश्चितच निवडून आल्याच्या नंतर फक्त एक फुलेनगरचा भाग नाही तर पूर्ण देगलूरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, हे मी शब्द देतो तुम्हाला. आणि या ठिकाणी आम्ही पाहिलेलं आहे की घरं खाली आहेत आणि घराच्या जी लेवल असते त्याच्या वर नाल्या बनवून ठेवलेल्या आहेत, मग पाणी कुठं जाणार आहे असं आम्हाला अनेक प्रश्न यांच्याकडून मिळालेले आहेत. निश्चितच आम्ही आमची सत्ता आल्याच्या नंतर सर्वात अगोदर जर कुठला मुद्दा हाती घेऊ तर तो फुलेनगर आबादीचा मुद्दा हातात घेऊ आणि या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला जशा पद्धतीने विकास करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही पूर्णतः विकास करण्याचा प्रयत्न करू.
आताच आपण ऐकलेलं आहे की संगम इलके यांना जी काही समस्या भेडसावलेल्या आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसने ज्यांना भेटी दिलेल्या आहेत, त्यांनी सांगितलं की ज्या समस्या आहेत प्रामुख्याने पाण्याची समस्या आणि इतर समस्या, सत्ता आल्यानंतर त्वरितच आम्ही त्या निकामी करू, अशा पद्धतीचे त्यांनी या ठिकाणी विश्वास जनतेला दिलेला आहे. पहा.